अवघ्या दोन महिन्यात अफजल खान, रुस्तुम-ए-जमान याच्यासारख्या मोठ्या सरदारांचे पतन झाल्याने आदिलशहा महाराजांच्या पराक्रमाने अक्षरशः होरपळून निघत होता. महाराजांना कसे आटपवावे हे त्याला कळेना. अशा अडचणीत आदिलशहा सापडला असतानाच अल्लाने त्याच्यावर खैर केली. काय केले हे आजच्या भागात पाहूया. नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे, MahaRhushitrian Tales या माझ्या युट्यूब चॅनलवरच्या माझे शिवराय या मालिकेतील पुढच्या भागात आपले सगळ्यांचे स्वागत. तुंगभद्रेच्या काठी असलेला किल्ले मोहम्मद नूर उर्फ कर्नूळ चा बंडखोर सरदार SiddiJohar याचे याच सुमारास आदिलशहाला एक पत्र आले. त्यात त्याने असे लिहिले होते की मी पूर्वी वाईट कृत्य केली आहेत, पण आता त्याबद्दल मला वाईट वाटत आहे. तेव्हा बादशहानी माझे गुन्हे माफ करावेत. बादशाह मला माफीचे फरमान धाडतील तर मी बादशहाच्या भेटीस येतो आणि काहीही कामगिरी सांगतील तर ती मी आनंदाने करीन व शत्रूचा निपात करीन. सिद्दी जोहरला सुद्धा माहिती होते की आदिलशहाला आत्ता आपल्या मदतीची गरज आहे आणि त्यामुळे आपले बाकीचे सगळे गुन्हे माफ होऊ शकतात. आदिलशहाला महाराजांवर कुणाला पाठवावे याची चिंता पडलीच होती आणि नेमकी त्याच वेळी सिद्दी जोहरने अर्ज केला. आदिलशहाने मोठ्या दिलदारपणे त्याचे मागील सर्व गुन्हे माफ केले आणि त्याला लिहिले, आमच्याकडे दुसरे असे पुष्कळ लोक आहेत की जे शिवाजीचा बंदोबस्त करण्याची इच्छा करतात. एवढेच नव्हे तर ते करूनही दाखवतील. पण तुम्ही या चाकरीची विनंती केली त्या अर्थी तुम्हाला हुकूम करण्यात येतो की हे काम करून दाखवावे आणि बादशहाच्या कृपेस पात्र व्हावे. ही या दोघांसाठीही आपण म्हणतो त्याप्रमाणे विन विन सिच्युएशन होती. आदिलशहाला सिद्धीला मोहिमेवर पाठवण्याची घाई झाली होती, म्हणून त्याने काशीपंत तिमाजीला कर्नूलला पाठवून सिद्दी जोहरला विजापूरला घेऊन येण्याची कामगिरी सोपवली. काशीपंताकडून अभयाचे फरमान मिळाल्यावर सिद्धी विजापूरला आला. आदिलशहाने त्याला पोशाख व सलाबत खान हा किताब दिला. त्याला महाराजांची कामगिरी सांगितली. अफजल खानाप्रमाणेच सिद्दी जोहरला सुद्धा बडी साहिबिणीने कोरी डौले दिली.
सिद्दी जोहरने आपल्या सोबत हजारो सिद्ध्यांची फौज आणली होती. या फौजेत अगणित हत्ती, हजारो घोडेस्वार, हजारो अतिबलाढ्य असे कर्नाटकी पायदळ होते. याशिवाय आदिलशहाच्या आज्ञेने रुस्तुम-ए-जमान, फाजल खान, सादत खान, बाजी घोरपडे, पीड नाईक, सिद्दी मसूद, बडे खान इत्यादी सरदारही सिद्दी जोहरच्या दिमतीस दिले. या सर्वांसह जोहरचे संख्याबळ पंधरा ते सोळा घोडदळ, पस्तीस ते चाळीस हजार पायदळ एवढे झाले. एवढ्या प्रचंड सैन्यासह जोहर मिरजेच्या रोखाने निघाला. महाराज यावेळी मिरजेला वेढा घालून बसले होते. जोहरची खबर लागताच ते वेढा उठवून पन्हाळ्याच्या आश्रयाला गेले. महाराजांकडे त्यावेळी आठ हजार पायदळ आणि काही घोडेस्वार एवढेच होते. एक तुकडी नेतोजींकडे होती तर एक तुकडी कोकणात गेली होती. स्वराज्याचे सैन्य वेगवेगळ्या मोर्चावर विभागले गेले होते. महाराज पन्हाळ्यावर आले तो दिवस होता दोन मार्च सोळाशे साठ. अवघ्या आठ हजार मावळ्यांसह महाराज पन्हाळ्यावर आले व पाठोपाठ सिद्धी जोहरही आला. त्यामुळे महाराज पन्हाळ्यावर कोंडले गेले. नेहमीच्या परंपरेप्रमाणे सिद्धी जोहर ज्यावेळी महाराजांवर चालून आला त्याच वेळी पुन्हा एकदा मावळातील देशमुखांना आणि अन्य वतनदारांना फरमाने रवाना झाली. फरमानाप्रमाणे महाराजांच्या माणसांना वेगवेगळ्या ठिकाणून पकडावे आणि त्यांची संपत्ती जप्त करावी. ती जप्त झालेली संपत्ती तुम्हालाच मिळेल आणि तुमची खूप सरफराजी होईल असे प्रलोभनही दाखवले गेले होते. आदिलशहाच्या गळ्याला नेहमीप्रमाणे काही मासे लागलेही. केदारजी खोपडे, गोदाजी पासलकर यांनी वतनाच्या बदल्यामध्ये चाकरी करण्याची अनुकूलता दाखवली. पुन्हा एकदा अफजल खानाच्या वेळेसारखीच परिस्थिती झाली. किंबहुना यावेळी संकट जास्त होते, कारण एकतर महाराजांचे सैन्य वेगवेगळ्या तुकड्यांवर विभागून वेगवेगळ्या मोर्चांवर लढत होते आणि दुसरे म्हणजे खुद्द महाराज पन्हाळ्यात वेड्यात अडकून पडले होते. अशा संकट समयी स्वराज्यावर दुहेरी संकट शास्ता खानाच्या रूपाने कोसळले. औरंगजेबाने तख्तप्राप्तीसाठी उत्तरेला जाताना नाईलाजास्तव आदिलशहा आणि महाराजांबरोबर जुळवून घेतले होते, कारण त्यावेळी त्याला दक्षिणेमध्ये शांती हवी होती. त्याने आदिलशहाला खंडणीमध्ये सूट दिली तर महाराजांना दाभोळच्या बंदरावर महसूल वसुलीची परवानगी दिली. पण आता उत्तरेमध्ये परिस्थिती बदलली होती. उत्तरेत सगळे सुरळीत झाले होते. त्याने मुघलांचे तख्त मिळवले होते. स्थैर्य प्राप्त होताच त्याने दक्षिणेकडे लक्ष वळवले. महाराजांनी अफजल खान वधानंतर लगेचच तळ कोकणात खंडणी वसूल करण्यास सुरुवात केली होती. इलाक्याचे उत्पन्न वसूल करण्यासाठी त्याला औरंगजेबाने स्वतःनेच परवानगी दिली होती. पण महाराज मोगली चाकर बनून सार्वभौम राजासारखे वागत होते. त्यामुळे औरंगजेबाला त्याची दखल घ्यावीच लागत होती. काय कारवाई करावी याचा विचार करत असतानाच आदिलशहाचे महाराजांविरुद्ध मदतीचे पत्र औरंगजेबाला मिळाले. औरंगजेबाने या सुवर्ण संधीचा फायदा घेत दख्खनचा सुभेदार शास्ता खान यास महाराजांचा बंदोबस्त करण्याचे फरमावले. त्याने पूर्वी दिलेल्या सनदेनुसार महाराजांना वसुली करू न देणे व त्यांच्याकडून खंडणी वसूल करावी असे त्यास सांगितले. त्याचबरोबर आदिलशहा आणि कुतुबशहा यांना धमकावून खंडणी वाढवून घेण्यासही सांगितले. पण वरकरणी मात्र आदिलशहाच्या विनंतीनुसार शास्ता खानाची रवानगी केल्याचे भासवले. औरंगजेबाच्या आज्ञेनुसार महाराजांच्या बंदोबस्तासाठी शास्ता खानाने प्रचंड मोहिमेची आखणी सुरुवात केली. शास्ता खान अमीर उल उमरा नवाब बहादूर मिर्झा अबू तालिब शास्ता खान, यामध्ये अबू तालिब हेच त्याचे नाव, बाकी त्याच्या पदव्या. शास्ता खान औरंगजेबाचा सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात विश्वासू उमराव. दिल्लीचे तख्त मिळवून देण्यामध्ये त्याचा सगळ्यात मोठा वाटा. जहांगीरची बायको नूरजहा ही शास्ता खानाची आत्या, तर शहाजहानची बायको मुमताज महल ही शास्ता खानाची बहीण. याच नात्याने शास्ता खान औरंगजेबाचा मामा. शास्ता खानाची दुसरी बहीण जाफर खानाला दिली होती, जो मोगलांच्याच दरबारामध्ये मुख्य वजीर होता. असा एवढा मोठा उमराव शास्ता खान हा शहाजहानचा कट्टर द्वेष्टा होता. त्यामुळे त्याने शहाजहान विरुद्ध औरंगजेबाला सर्वतोपरी सहाय्य केले आणि औरंगजेबाला मोगलांचे सिंहासन मिळवून दिले. असा हा शास्ता खान म्हणजे बादशहाची दुसरी प्रतिमा हा स्वराज्यावर चालून येत होता. एवढे मोठे संकट सिद्दी जोहरची मोहीम चालू असतानाच स्वराज्यावर चालून येत होते. पण आपण आधी सिद्दी जोहरच्या मोहिमेची माहिती घेऊयात आणि मग त्यानंतर शास्ता खानाच्या मोहिमेकडे येऊया. इकडे सिद्दी जोहरने Panhalgad भोवती वेढा पक्का आवळला होता. फाजल खान, रुस्तुम-ए-जमान यांनी आपल्या घोडदळासह गडाच्या पूर्वेकडून वेढा दिला. त्यांच्या दिमतीस बडे खान आदी सेनापती आपल्या पायदळासह होते. पश्चिमेकडे सादत खान, मसूद खान, बाजी घोरपडे, भाई खान यांच्यासह पीड नाईक हा आपल्या बंदूकधारी पदातींसह वेढा घालून बसला होता.
उर्वरित सैन्य सुद्धा उत्तर दक्षिण बाजूने वेढा घालून बसले. चकमकी उडत होत्या, पण Panhalgad अत्यंत मजबूत गड असल्यामुळे जोहरची मात्रा चालेना. पन्हाळगडाची उंची जास्त, त्याचा घेरा मोठा, त्यामुळे तोफांचा परिणामकारक मारा होत नव्हता. तोफगोळे तटबंदीपर्यंत पोहोचूच शकत नव्हते. त्यासाठी लांब पल्ल्याच्या तोफा हव्या होत्या, ज्या दूरपर्यंत मारा करू शकतील. पावसाळा तोंडावर आला होता, त्यामुळे जोहरला मोहीम लवकर संपवायची होती. दुसऱ्या बाजूला महाराजांचा असा अंदाज होता की पावसामुळे वेढ्यामध्ये ढिलाई येईल, पण जोहरने वेढ्याच्या ठिकाणी आडोसे उभे केले आणि वेढ्यामध्ये यत्किंचितही ढिलाई येऊन दिली नाही. पन्हाळ्यावर परिणामकारक मारा करण्यासाठी लागणाऱ्या लांब पल्ल्याच्या तोफा राजापूरच्या इंग्रजांकडे होत्या. राजापूरच्या इंग्रजांच्या वखारीचा प्रमुख हेनरी रेविंग्टन हा अत्यंत धूर्त आणि लोभी होता. नुकतीच अफजल खानाच्या गलबतांच्या प्रकरणी महाराजांची त्याची सलामी झडली होती. त्यावेळी सिद्धी विरुद्ध दारुगोळा पुरवण्याची गुप्त आश्वासन देऊन त्यांनी आपली माणसे महाराजांकडून सोडून घेतली होती. त्याचवेळी महाराजांनी त्याला आपल्या शत्रूंना दारुगोळा न पुरवण्याची ताकीद दिली होती, पण ती धाब्यावर बसून त्याने रुस्तुमे जमानला दारुगोळा विकलाच. आता महाराज स्वतःच वेड्यात अडकून पडले आहेत हे पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. कंपनीचा दारुगोळा खपवण्यासाठी त्याने जोहरशी पत्रव्यवहार सुरू केला. जोहरने लगेचच आपले चारशे पायदळ आणि काही स्वार त्याच्याकडे रवाना केले. रेविंग्टनने जोहरला तोफा आणि दारुगोळा पुरवला. एवढेच काय, तर तोफा डागण्यासाठी दिनांक दोन एप्रिल रोजी रायपाटण मार्गे तो स्वतः पन्हाळ्याकडे निघाला. गिफर्ड, वेलची हे सुद्धा त्याच्याबरोबर होते. जोहरने कोल्हापुरामध्ये रेविंग्टनचे स्वागत केले आणि सन्मानपूर्वक त्याला वेढ्याच्या ठिकाणी घेऊन गेला. रेविंग्टनला एवढा उन्माद चढला होता की महाराजांची ताकीद पूर्णपणे नजरअंदाज करून आपल्या लांब पल्ल्याच्या तोफांची करामत दाखवायला त्याने सुरुवात केली. आपल्या कंपनीचा लाल बावटा फडकवून त्याने त्यांनी तोफ पन्हाळगडावर डागली. प्रचंड आवाज होऊन गोळा गडाच्या तटावर आदळला. नुकसान झाले नाही, पण आता तटावर मारा करता येईल या कल्पनेने जोहर खुश झाला. त्याला दारुगोळा पुरवण्याचे फरमान लगेचच मिळाले, कारण जोहरकडेच फरमानाची कोरी डौलं होतीच. रेविंग्टनने हा व्यवहार स्वतः केला. कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची कल्पनाही नव्हती.
महाराज पन्हाळ्यावरून रेविंग्टनच्या सगळ्या हालचाली पाहत होते. रेविंग्टनचे भवितव्य नकळतच ठरत होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हा व्यवहार बेकायदा ठरवून टाकला आणि आपली जबाबदारी झटकून टाकली. पण रेविंग्टनला कशाचीच काळजी नव्हती, कारण त्याला असे वाटत होते की आता शिवाजी महाराजांना आदिलशहाला शरण यायलाच लागणार आहे. लांब पल्ल्याच्या तोफा पन्हाळगडावरून आग ओकू लागल्या. जोहरने आपला मोहरा आता विशाळगड, खारेपाटण, सांदळ इकडे वळवला आणि तिकडे आपले सैन्य पाठवले. वेढा अगदीच घट्ट आवळला जाऊ लागला होता.
या परिस्थितीमध्ये महाराजांच्या सर्व आशा आता नेतोजी पालकरांवर लागून राहिल्या होत्या. नेतोजी काय करतात याकडे महाराजांचे लक्ष लागून होते. नेतोजी वेढा फोडतील आणि आपल्याला या कोंडीतून सोडवतील ही आशा महाराजांना लागून राहिली होती. पण कुठे होते नेतोजी हे आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. आज इथेच थांबूया. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय शिवराय.